रात्री झोपण्याआधी फक्त दोन चमचे, पण परिणाम असा की सकाळी उठल्यावर शरीर हलकं, मन प्रसन्न आणि चेहऱ्यावर तेज. ना औषध ना महागडे सप्लिमेंट, फक्त आपल्या स्वयंपाकघरातले दोन साधे घटक, गूळ आणि साजूक तूप. अनेकांना हे ऐकून आश्चर्य वाटतं, कारण हे दोन्ही पदार्थ रोजच्या जेवणात असतात, पण त्यांचा एकत्र वापर रात्री केल्यावर शरीरात घडणारे बदल अविश्वसनीय असतात. आयुर्वेद म्हणतो की ही जोडी केवळ चवदारच नाही, तर शरीर शुद्धीची, ऊर्जा आणि तेजाची खरी गुरुकिल्ली आहे. भारतीय परंपरेत जेवणानंतर गोड खाण्याची प्रथा आहे, पण त्यामागचं कारण फक्त चव नव्हे, तर पचनशास्त्राशी निगडीत विज्ञान आहे. पूर्वी लोक मिठाईऐवजी गुळाचा छोटा तुकडा किंवा तुपाचा थेंब घेत असत, कारण ही जोडी शरीराला शांतता, स्थैर्य आणि ऊर्जा देते. आज आधुनिक जीवनशैलीत आपण साखर, केक आणि स्वीटनर्सकडे वळलो, पण त्यामुळे शरीराचं संतुलन बिघडलं. रात्री झोपण्याआधी गूळ आणि साजूक तूप खाण्याची ही साधी पण प्रभावी पद्धत शरीराच्या पचन संस्थेसाठी वरदान ठरते. गुळामध्ये असणारी नैसर्गिक खनिजं, विशेषतः लोह, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे पाचक एन्झाईम्सना सक्रिय करतात, ज्यामुळे अन्नाचं विघटन सहज होतं. त्याचवेळी तूप हे आतड्यांना नैसर्गिक वंगण देतं आणि पचनक्रियेचा संपूर्ण प्रवास सुरळीत बनवतं. ही जोडी म्हणजे शरीरासाठी जणू डायजेस्टिव्ह लुब्रिकंटच आहे. जेवण नीट पचतं, गॅस आणि आम्लपित्ताचा त्रास कमी होतो आणि पोट हलकं प्रसन्न वाटतं. जे लोक वारंवार अपचन, ॲसिडिटी किंवा जडपणा यांसारख्या तक्रारींनी त्रस्त असतात, त्यांच्यासाठी हा उपाय नैसर्गिक आणि दीर्घकालीन आराम देणारा ठरतो. याशिवाय गूळ आणि तूप शरीरातील विषारी पदार्थांना बाहेर काढण्याचंही कार्य करतात. गूळ हा नैसर्गिक डिटॉक्सिफायर असून तो रक्तातील आणि पचन संस्थेत साचलेले टॉक्झिन्स दूर करण्यास मदत करतो. दुसरीकडे तुपामध्ये असणारं ब्युटेरिक ॲसिड आतड्यांच्या हालचाली वाढवतं, ज्यामुळे संपूर्ण पचनमार्ग स्वच्छ राहतो. त्यामुळे सकाळी मलप्रवृत्ती सहज होते, पोटातील जडपणा कमी होतो आणि शरीर हलकं वाटतं. काही दिवस हे संयोजन नियमित घेतल्याने शरीर जणू आतून रिसेट झाल्यासारखं वाटतं. त्वचेला नैसर्गिक तजेला येतो आणि चेहऱ्यावर ताजेपणा दिसून येतो. मित्रांनो, गूळ आणि तूप ही जोडी फक्त पचनापुरती मर्यादित नाही, तर ती हाडं आणि सांधे मजबूत ठेवण्यातही महत्त्वाची भूमिका बजावते. गुळामध्ये असणारं मॅग्नेशियम हाडांच्या घनतेसाठी आवश्यक असतं, तर तुपातील व्हिटॅमिन के टू कॅल्शियमचं योग्यरित्या शोषण होण्यासाठी मदत करतं. जेव्हा हे दोन्ही घटक एकत्र घेतले जातात तेव्हा हाडं अधिक लवचिक, मजबूत आणि ताण सहन करण्यास सक्षम बनतात. त्यामुळे विशेषतः थंड हंगामात हे संयोजन शरीराला आतून उबदार ठेवतं, सांधेदुखीपासून आराम देतं आणि स्नायूंना आवश्यक पोषण पुरवतं. एकूणच पाहिलं तर गूळ आणि तूप ही जोडी म्हणजे भारतीय आहार संस्कृतीचं सुवर्णसूत्र आहे. आजच्या काळामध्ये जेव्हा लोक कृत्रिम सप्लिमेंट्सकडे वळतात तेव्हा या दोन नैसर्गिक घटकांनीच शरीराचं संतुलन राखता येतं. ते केवळ पचन सुधारत नाही, तर शरीराला स्वच्छ, हलकं, ऊर्जावान आणि निरोगी ठेवतात. या छोट्या पण प्रभावी सवयीमुळे दीर्घकाळ टिकणारा आरोग्याचा पाया तयार होतो आणि आपलं शरीर, जसं आयुर्वेद सांगतो, पुन्हा एकदा स्वयंपूर्ण आणि संतुलित होतं.
रक्त स्वच्छ, शुद्ध आणि संतुलित राहिलं तर संपूर्ण आरोग्य सुधारतं. गूळ हा नैसर्गिक रक्तशुद्धीकारक म्हणून ओळखला जातो, जो शरीरातील साचलेले टॉक्झिन्स आणि अशुद्धी बाहेर टाकतो, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेला नैसर्गिक उजळपणा मिळतो. दुसरीकडे साजूक तूप त्वचेला आतून पोषण देतं, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात. जेव्हा हे दोन्ही घटक एकत्र घेतले जातात तेव्हा ते त्वचेच्या पेशींना पुनरुज्जीवित करून नैसर्गिक ग्लो आणतात. दररोज झोपण्यापूर्वी एक चमचा तूप आणि छोटा तुकडा गूळ घेतल्याने सकाळी चेहऱ्यावर ताजेतवाने तेज दिसून येते. हे कोणत्याही केमिकल क्रीमपेक्षा जास्त प्रभावी ठरतं. महिलांसाठी गूळ आणि तूप हे संयोजन जणू वरदानच आहे. मासिक पाळीच्या काळामध्ये शरीरात होणारे हार्मोनल बदल, वेदना आणि थकवा ह्या सर्वांवर या मिश्रणाचा उत्तम परिणाम दिसून येतो. गुळातील लोह रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवतं, ज्यामुळे कमजोरी आणि चक्कर येणे कमी होतं. तूप शरीराला आतून उबदार ठेवतं, त्यामुळे पोटदुखी आणि क्रॅम्प्सपासून आराम मिळतो. नियमित सेवन केल्याने मासिक चक्र अधिक नियमित होतं आणि शरीरात स्थैर्य येतं. त्यामुळे अनेक स्त्रिया हा उपाय त्यांच्या दैनंदिन दिनक्रमात सामील करतात, कारण तो सुरक्षित, नैसर्गिक आणि अत्यंत प्रभावी आहे. आधुनिक काळामध्ये जीवनशैलीतील ताणतणाव, झोपेचा अभाव आणि असंतुलित आहारामुळे ऊर्जा कमी होते. यासाठी अनेक जण एनर्जी ड्रिंक्स, प्रोटीन शेक्स किंवा सप्लिमेंट्सचा आधार घेतात, पण त्यातले रसायन शरीरासाठी दीर्घकाळात घातक ठरू शकतात. त्याऐवजी आयुर्वेद सांगतो की गूळ आणि तूप हे सर्वोत्तम नैसर्गिक एनर्जी टॉनिक आहे. गुळातील कार्बोहायड्रेट्स शरीराला तात्काळ ऊर्जा देतात, तर तुपातील निरोगी फॅट्स ही ऊर्जा दीर्घकाळ टिकवून ठेवतात. त्यामुळे थकवा, चिडचिड किंवा आळस कमी होतो आणि दिवसभर उत्साह टिकून राहतो. याशिवाय ह्या दोन्ही पदार्थांचा एकत्रित परिणाम मानसिक आरोग्यावरही सकारात्मकरित्या दिसतो. तूप मेंदूला शांतता देतं आणि न्यूरॉन्सला पोषण पुरवतं, तर गूळ मूड सुधारण्यास मदत करतो. त्यामुळे मनात स्थिरता आणि आनंदाची भावना निर्माण होते. जे लोक रोज रात्री झोपण्याआधी हे मिश्रण घेतात त्यांना झोपेची गुणवत्ता सुधारल्याचा आणि सकाळी ताजेतवाने वाटल्याचा अनुभव येतो. मित्रांनो, याचा सारांश असा की गूळ आणि साजूक तूप ही दोन साधी पण अत्यंत प्रभावी नैसर्गिक औषधं आहे. रक्तशुद्धी, त्वचेचा तजेला, स्त्रियांचं आरोग्य, पचनक्रिया आणि ऊर्जा या सगळ्या गोष्टींवर यांचा थेट परिणाम दिसतो. आधुनिक औषधं आणि कृत्रिम उपायांपेक्षा हा पारंपरिक उपाय अधिक सुरक्षित, सहज आणि सर्वांगीण आहे. त्यामुळे शरीर, मन आणि त्वचेचं सौंदर्य टिकवायचं असेल तर ह्या दोन घटकांचा रात्रीच्या आहारामध्ये समावेश करा. परिणाम तुमच्या चेहऱ्यावर आणि ऊर्जेत स्पष्टपणे दिसेल. गूळ आणि साजूक तूप यांची जोडी केवळ चवीसाठीच नव्हे तर आरोग्यासाठी देखील अमूल्य मानली जाते. या दोन्ही घटकांमध्ये असे अनेक पोषक तत्व असतात जे शरीराच्या प्रतिकारशक्तीला नैसर्गिक बळ देतात. तुपातील चांगले फॅट्स शरीरातील पेशींना ऊर्जा आणि वंगण पुरवतात, तर गुळातील सूक्ष्म खनिजे रक्तशुद्धी आणि टॉक्झिन्स बाहेर टाकण्याचं काम करतं. जेव्हा हे दोन्ही घटक एकत्र घेतले जातात तेव्हा शरीराला एक प्रकारची संरक्षण ढाल मिळते. परिणामी सर्दी, खोकला, थकवा किंवा ऋतू बदलाच्या वेळी होणाऱ्या आजारांचा प्रभाव कमी होतो आणि शरीर अधिक तंदुरुस्त वाटू लागतं. तूप आणि गूळ हे केवळ शरीरापुरतेच मर्यादित नाही, तर मन आणि मेंदूच्या आरोग्यासाठी देखील ते वरदान ठरतात.
आयुर्वेदानुसार तूप हे मेंदूसाठी सर्वोत्तम ब्रेन टॉनिक आहे. ते स्मरणशक्ती वाढवतं, मेंदूतील न्यूरॉन्सना पोषण देतं आणि विचारांची स्पष्टता निर्माण करतं. त्याचवेळी गूळ शरीरात उष्णता निर्माण करून मनातील तणाव आणि थकवा कमी करतो. झोपण्यापूर्वी ह्या मिश्रणाचं सेवन केल्याने मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि गाढ झोप लागते. आजच्या ताणतणावपूर्ण जीवनात जिथे चिंता आणि निद्रानाश हे सर्वसाधारण झाले आहे, तिथे हा उपाय एक नैसर्गिक साईड इफेक्ट्स विरहित पर्याय ठरतो. रात्रीच्या जेवणानंतर हे मिश्रण घेण्याची योग्य वेळ आणि पद्धतही महत्त्वाची आहे. जेवणानंतर साधारण दहा मिनिटांनी एक चमचा साजूक तूप आणि एक छोटा गुळाचा तुकडा तोंडात घ्या. हे मिश्रण तोंडात हळूहळू विरघळू द्या आणि लगेच पाणी पिऊ नका. असं केल्याने त्यातील पोषक घटक शरीरात सहज शोषले जातात आणि पचन संस्था त्यांचा योग्य उपयोग करते. काही दिवस सातत्याने हा उपाय केल्याने शरीर हलकं वाटू लागतं, पचन सुधारतं आणि झोपेची गुणवत्ता वाढते. या साध्या उपायाचा परिणाम हळूहळू पण खोलवर जाणवतो. शरीरातील सूक्ष्म ऊर्जेचा समतोल साधला जातो आणि मनातील अस्थिरता कमी होते. सकाळी उठल्यावर ताजेतवानेपणा, हलकं शरीर आणि शांत मन जाणवतं, जणू काही आतून नवसंजीवनी मिळाल्यासारखं. या मिश्रणामुळे शरीरातील प्राणशक्ती सक्रिय होते आणि दिवसभर उत्साह टिकून राहतो. मित्रांनो, सारांश असा की गूळ आणि साजूक तूप हे फक्त पारंपरिक अन्न नाही, तर ते एक संपूर्ण नैसर्गिक उपचार प्रणाली आहे. याच्या नियमित सेवनाने रोगप्रतिकार शक्ती वाढते, पचन सुधारतं, मेंदू शांत राहतो आणि झोप अधिक गाढ लागते. या दोन्हींच्या संयमित आणि योग्य सेवनाने शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर संतुलन निर्माण होतं आणि हाच तर खऱ्या अर्थाने आरोग्याचा पाया आहे. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.